क्षेत्र कोणतंही असो, महिला त्यात आता मागे नाहीत. महिलांनी आता सर्वच क्षेत्रामध्ये उंच भरारी घेतली असून ही बाब भूषणावह ठरते. त्यांच्यावर विश्वास दाखवला तर त्या पुरुषांपेक्षाही चांगलं काम करू शकतात हे त्यांनी आता अनेक कृतीतून सिद्ध करून दाखवलंय. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Ambad Industries and Manufacturers Association आयमातर्फे उद्योग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 23 महिला उद्योजकांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. महिलांचा आज सर्व क्षेत्रांमध्ये सन्मान होत असून सर्वांना व्यक्ती स्वातंत्र्य असलं तरी महिलांनी घरचे जग आणि बाहेरचे जग याचा समतोल साधण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या 23 महिला उद्योजकांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यात वीणा माजगावकर, प्रतिभा जोशी, मृदुला जाधव, डॉक्टर अश्विनी देवरे, रुपाली जोसेफ, सारिका दिवटे, प्रिया पांचाळ, डॉक्टर भाग्यश्री शिर्के, रेवती पाटील, मनीषा आहेर, स्वाती महाजन, मनीषा सूर्यवंशी, स्वप्ना पाटील, अंकिता आहिरे, डॉक्टर विजया पाटील, धनलक्ष्मी पटवर्धन, अर्चना नवले, अभिलाषा सावंत, योगिता केळकर, श्रुती सदाशिवन, अपूर्वा जाखडी, अरुणा पाटील, शलाका गोपाळे भालेराव यांचा समावेश असून यावेळी उद्योग सुरक्षा खात्याच्या सहसंचालक अंजली आडे यांनी मार्गदर्शन केलं.
होतो, पण मी आता जॉईंट डायरेक्टर झाली तेव्हापासून अतिशय कमी मनुष्यबळावर आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं की महिलांनी आज प्रत्येक क्षेत्रात महिलांनी भरारी घेतलेली आहे आणि आजच्या मुली ज्या आपण बघतो की करिअर ओरिएंटेड आहे, पण माझं असं एक वैयक्तिक मत आहे, प्रत्येकांचं म्हणजे प्रत्येकांना ते मान्य असावं असा मी आग्रह धरत नाही, पण आपण जेव्हा करिअरकडे फोकस करतो तर मला असं वाटतं प्रामुख्याने की महिलाने बाहेरचं जग व घरचं जग याच्यात कुठेतरी बॅलन्स ठेवायला पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आजकाल जे आपण म्हणतो व्यक्ती स्वातंत्र्य, त्याच्या खाली चूक किंवा बरोबर काय आहे हे आपण दुर्लक्षित करतो आणि मला वाटतं की चुका घडू शकतात. तर हे एक प्रामुख्याने मला सांगायचं आहे की महिलांना हे अतिशय आवश्यक आहे, त्यांनी घराची जबाबदारी प्लस बाहेरचं जग याच्यामध्ये बॅलन्स ठेवता यायला पाहिजे, हे एवढं मी सांगेल.
अंबड औद्योगिक वसाहतीतील कर्मचाऱ्यांसाठी आयमाच्या वतीनं ॲम्ब्युलन्स उपलब्ध करण्यात आली असून महिला दिनाचं औचित्य साधत ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन अंजली आडे यांच्या हस्ते करण्यात आलं.
औद्योगिक वसाहतीमधील उद्योजक कामगारांसाठी छत्रपती रुग्णवाहिका सेवा 24 तास उपलब्ध करण्यात आली असल्याची माहिती आयमाचे अध्यक्ष ललित बूब यांनी यावेळी दिली.
8 मार्च हे जागतिक, that is International Women's Day म्हणून सेलिब्रेट केलेलं जातो आणि त्याच निमित्ताने आयमा, अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनने हा उपक्रम घेतला, जिथे आपले महिला उद्योजक जे Nashik चे आहे, जे कामं करताय आणि ह्या इंडस्ट्रीला एवढं जे सपोर्ट करताय आणि Nashik च्या उद्योजकला उद्योग जगात एवढं नाव कमवत आहेत, त्यांना कुठेतरी आपण एक रेकग्नाईज करायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आपण आज आयमामध्ये हे 23 जे अवॉर्डीज आहे त्यांना आपण आज सन्मानचिन्ह आणि त्यांचा हे सत्कार केला. आज अंजली आडे मॅडम आणि आपले मार्गदर्शक शरयूताई देशमुख ते आज उपस्थित होते. त्यांनी छान प्रकारे सगळ्यांना मार्गदर्शन दिला आणि त्यांचं सगळ्यांचं सन्मान केला. आणि आमचं आयमामध्ये हाच एक धोरण आहे की जास्तीत जास्त महिला उद्योजकांनी जे कामं करताय पण पुढे येत नाही, त्यांना माझा एक त्यांना विनंती आहे की त्यांना आयमामध्ये त्यांनी सहभागी व्हावं. सगळ्या प्रोग्रॅम्समध्ये, सगळ्या वेगळ्या वेगळ्या उपक्रमांमध्ये त्यांनी त्यांचा सहभाग द्यावा. कारण आम्ही सगळे बिलीव्ह करतो की सगळ्या महिला शक्ती ही खूप खूप मोठी शक्ती आहे आणि त्यांच्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप फायदा ॲज अ टीम होईल. तर मी परत सगळ्यांना एक आंतरराष्ट्रीय महिला दिवसाच्या निमित्ताने सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन.
या आज महिला जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने आयमाने ॲम्ब्युलन्स सेवा, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध सेवा सुरू केलेली आहे आयमा रिक्रिएशन सेंटरला. ही सेवा ज्यांना पण अंबड किंवा सातपूर किंवा गोंदे या एरियात जर पाहिजे असेल, त्यांनी आपला हा इमर्जन्सी नंबर इकडचा जे आम्ही पब्लिश करू त्यांना कॉल करावा. इथे ते 24 तास ही ॲम्ब्युलन्स उभी राहणार. याच्याने मला खात्री आहे की जे ॲक्सिडेंट्स जे होत आहे त्याच्याने आपले जे कामगार वर्ग आहे त्यांचं कमीत कमी याच्यामध्ये समयामध्ये त्यांना एक उपचारिक रुग्णवाहिकामुळे फायदा होईल आणि जे त्यांना नुकसान होऊ शकतो तर वाचेल, अशी मला पूर्ण खात्री आहे. तर आयमाने आज ही सेवा आपल्या सगळ्या सभासदांसाठी, इंडस्ट्रीसाठी हे आज दिलेली आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर आयमा अध्यक्ष ललित बुब, सरचिटणीस प्रमोद वाघ, माजी अध्यक्ष निखिल पांचाळ, BOPP chairman Dnyaneshwar Gopale, Delta फिनोकेमच्या संचालिका शरयू देशमुख, आयमा महिला उद्योजिका विकास समितीच्या चेअरमन श्वेता चांडक, आयमाचे उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, लोकमतचे महाव्यवस्थापक बीबी चांडक, निमाचे माजी अध्यक्ष निशिकांत आहिरे आणि उद्योजक मान्यवर यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अंबड औद्योगिक वसाहतीतील रुग्णांकरता ॲम्ब्युलन्स सेवेसाठी 7743999034 आणि 9146111100 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी आयमाच्या वतीनं करण्यात आलंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.